सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गोकुळाष्टमीनंतर सर्वांनाच दहीहंडी उत्सवाचे वेध लागतात. Mumbai पाठोपाठ आता नाशिकमध्येही दहीहंडी उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा करण्याची परंपरा गेल्या अनेक वर्षांपासून सुरू झाली आहे आणि याच उत्सवाचा जल्लोष panchvati कारंजा येथे नाशिककरांनी अनुभवला आहे. माजी आमदार बाळासाहेब सानप यांच्या मार्गदर्शनाखाली panchvati ऑफिस ग्रुपच्या वतीनं भव्य दहीहंडीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आकर्षक विद्युत रोषणाई, फटाक्यांची आतिषबाजी, फायर शो आणि खोपोलीच्या भैरवी गोविंदा पथकानं दहीहंडी उत्सवात आणखीनच भर घातली आहे. यावेळी आमदार राहुल ढिकले, प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी, माजी महापौर रंजना भानसी, स्थायी समितीचे माजी सभापती गणेश गीते, भाजप नेते सुनील बागुल, सुधाकर बडगुजर, माजी गटनेते जगदीश पाटील, माजी सभागृह नेते कमलेश बोडके, माजी प्रभाग सभापती सुनीता पिंपळे, मामा राजवाडे, अजय बागुल, स्वाती भामरे, राजीव भामरे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते.
नाशिक सारख्या कुंभनगरीमध्ये panchvati तीर्थक्षेत्रात आपले माजी आमदार बाळासाहेब सानप यांनी एका चांगल्या दहीहंडीच्या महोत्सवाचं 2025 आयोजन केलंय. आपण सगळे गोविंदा या सगळ्या कार्यक्रमात सहभागी झालात. त्या ठिकाणी इतका चांगला सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. अमोल पाळेकर, शलाका, तुमचं मनपूर्वक अभिनंदन. आणि व्यासपीठावर असलेले माननीय बाळासाहेब सानप, आता नुकतेच या ठिकाणी गेलेले आपले आमदार राहुल भाऊ ढिकले, आपले सगळ्यांचे मार्गदर्शक नेते सुनील भाऊ बागुल, सगळे मान्यवर आणि आपण सगळे सहभागी झालेले गोविंदा. एक लक्षात घ्या, आपली सनातन, मगाशी घोषणा दिली गोविंदांनी, सनातन हिंदू धर्म की अशी घोषणा दिली, पण या हिंदू धर्माच्या ज्या ज्या संस्कृतीची प्रतीक आहेत त्याच्यामध्ये राम कृष्ण हे दोन प्रतीक रामायण आणि महाभारतातून आपल्याला आपल्या जीवनाचं सगळं समीकरण सांगतात. त्यातला एक महत्वाचा जो विषय आपण दहीहंडी आहे, जेव्हा पाया मजबूत असतो तेव्हा दहीहंडी फोडता येते. त्याच्यामुळे आपल्या सगळ्या ठिकाणी आपला वैचारिक पाया जर मजबूत असेल तर आपल्या आयुष्याचं सार्थक त्या ठिकाणी होतं. याचं प्रतीक म्हणून दहीहंडी आपण साजरी करत असतो.
आज आपल्या देशाचा वैचारिक पाया पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मजबूत ठेवलेला आहे आणि त्या मजबूत पायाच्या भरोशावर 2 दिवसानंतर आपला राधाकृष्ण नावाचा खांद्यावर भगवा घेतलेला एक स्वयंसेवक उपराष्ट्रपती पदाची दहीहंडी फोडणार आहे. हे लक्षात घ्या सगळ्यांनी. हा केवळ योगायोग नाहीये, हे आपलं सार्थक आहे. ही जी दहीहंडी परवा दिवशी फुटेल, हे भगवं वादळ 2047 ला भारताला विश्वगुरु होण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी उपयुक्त ठरणार आहे.
या दहीहंडी उत्सवादरम्यान प्रसिद्ध अभिनेत्री मीरा जोशी, लावणी सम्राट मीनाक्षी पोसे आदी कलाकारांनी आपली कला सादर करून उपस्थितांची मनं जिंकली आहे.
Come on.
ऐसी झूठी शान पे कोई अपना रूप दिखाता है, कोई बन के दिल वाला दिल से खेल के जाता है।
यानंतर एकावर एक थर रचत खोपोलीच्या भैरवी गोविंदा पथकानं दहीहंडी फोडण्याचा मान मिळवत 1,11,111 रुपयांचे रोख पारितोषिक उपस्थित मान्यवरांच्या हस्ते स्वीकारलंय.
बनवलेला आहे. ऑफिस ग्रुप panchvati तर्फे सगळ्यांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. ए, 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 ए. 7 थरांची ही दहीहंडी, आपले सगळे खोपोलीहून आलेले गोविंदा, ऑफिस ग्रुप panchvati आणि सनवतीनं पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं सहर आपण सगळे अनुभवणार आहोत. क्या बात है! की जय, जय कन्हैया लाल की. वुहू! अरे हाथी घोडा पाल की जय, कन्हैया लाल की, हाथी घोडा पाल की जय, कन्हैया लाल की.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.